लाडक्या बहिणींसाठी लाडका भाऊ तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात मोहाडीत धर्मयोद्धा अनुप अग्रवाल यांच्या वतीने महिलांना साडी वाटप. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील उपनगर मोहाडी येथील श्रीकृष्ण लॉन्स या ठिकाणी आज सकाळी 11 वाजता लाडक्या बहिणींना धर्मयोद्धा अनुप अग्रवाल यांच्या वतीने साडी वाटप कार्यक्रम घेण्यात आला, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात गेल्या अनेक दिवसांपासून प्रत्येक वार्डात धर्मयोद्धा अनुप अग्रवाल यांच्या वतीने साडी वाटप कार्यक्रम घेण्यात येत असून त्यातलाच एक भाग म्हणून आज मोहाडी उपनगरात सदर हा महिलांना साडी वाटप कार्यक्रम घेण्यात आला, ज्यात प्रामुख्याने या कार्यक्रमाप्रसंगी खासदार पूनमताई महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस येत्या काळात अनुप अग्रवाल यांना लाडक्या बहिणींनी आशीर्वाद द्यावा, भाजपाला मतदान करावे असे आवाहन खासदार पूनम महाजन यांनी सर्व महिला भगिनींना केले. तर या प्रसंगी या ठिकाणी खासदार पूनम महाजन, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, धर्मयोद्धा अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर, विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, मनपा सभापती किरण कुलेवार, सभापती सभागृह नेता तथा नगरसेवक राजेश पवार, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल गावडे, मोहाडी मंडळ अध्यक्ष योगेश पाटील, लोकनियुक्त सरपंच रानमळा तथा भाजपा तालुका अध्यक्ष प्रवीण पवार, नगरसेवक दगडू बागुल, महिला आघाडीच्या वैशालीताई शिरसाट, नगरसेवक सारिका अग्रवाल, ॲडव्होकेट रोहित चांदोळे, नगरसेविका सौ सूर्यकाताई देवरे, नगरसेवक रंगादादा ठाकरे आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने महिला भगिनी वर्ग उपस्थित होते. तर शेकडोंच्या संख्येने महिलांनी या ठिकाणी या साडी वाटपाचा लाभ घेतला. तर येत्या काळात धुळे भावी आमदार अनुप अग्रवाल यांच्या पाठीशी आम्ही आहोत असा विश्वास या ठिकाणी महिलांनी व्यक्त केला.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो! भारतीय जनता पार्टीचा विजय असो!
तुमच्यासाठी लाडकी बहीण योजना चालू झाली. नाना पटोले, शरद पवार आणि उबाठा म्हणजे उलटा पालटा उद्धव ठाकरे, तिघं तुमच्या विरोधात कोर्टात गेले, बाबांनी सांगितलं. परंतु ते तुमच्या विरोधात कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात, कारण की ती योजना तुम्हाला लागू होते. का पोट दुखतं यांचं? का कोर्टात गेले? याचा सबूत आहे त्यांचा माजी मंत्री सुनील केदार याचं स्टेटमेंट बघा. काँग्रेसला सत्ता मिळाल्यावर पहिलं काम लाडकी बहीण योजना बंद करायची आहे. आता जेव्हा हे काँग्रेसवाले येतील ना, तर पहिले तुम्ही तुमचे दार लावा. ते तुमची योजना बंद करताय ना, ते मत मागायला आले तर तुमचे दार खिडक्या लावून टाका. लाज वाटत नाही का यांना? तुमचाच पैसा तुम्हाला आम्ही परत देत आहोत. घरपट्टी भरता ना, एज्युकेशन सेस टॅक्स भरतात ना, असतं त्याच्यात, तुम्हाला माहिती नसेल. हा सर्व पैसा गव्हर्नमेंटला जातो, पहिले जात होता, परंतु तो पैसा त्यांच्या घरं भरण्यासाठी वापरायचे. मला
या जिल्ह्याचे अध्यक्ष गजेंद्र अंकोलकरजी, बहिणींना माझं नमन आहे. तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जेव्हा नारी शक्तीचं दर्शन होतं ना, तेव्हा कळतं की त्या देशाची ताकद केवढी मोठी. तुम्ही लक्षात ठेवा, आपल्या धर्मात, आपल्या संस्कारात शिकायला गेले, उत्पत्ती कुठून होते, निर्माण कोण करतं? ती स्त्रीच करते. आज अनुप भैयाला निर्माण त्याच्या आईने केलं. आपण सगळे कोणत्या ना कोणत्या उत्पत्तीतून निर्माण झालो. या जागेचं नाव कृष्णा गार्डन आहे, पण आपण कधी कृष्ण म्हणत नाही. आपण नेहमी काय म्हणतो? राधे कृष्ण, राधे कृष्ण. आपण जय श्रीराम, जय श्रीराम म्हणत नाही, खरं तर आपण म्हणतो सियावर रामचंद्र की. आणि आपण म्हणतो पवन सुत हनुमान की. आणि आपण जेव्हा महादेवाचं नाव घेतो, काय म्हणतो आपण?
पार्वती पते हर हर. हे आपल्या धर्मात संस्कारात शिकवलं गेलं आहे. शक्ती देवाच्या हाती असते. जेव्हा देव शक्तीला ओळखून घेतो, तर माणसाने या शक्तीला नाही ओळखलं तर तो देश महासत्ता होणार नाही. हे आपल्या धर्मात, आपल्या संस्कारात लिहिलं. पण हे लक्षात ठेवा, जोपर्यंत शक्ती आपली ताकद दाखवत नाही, शक्तीचा अर्थच ताकद असते, तोपर्यंत तो देश महासत्तेकडे जातो. साडी जेवण हा आमचा बेत नाहीये. आमचा बेत आहे की इथे जमलेली सगळी महिला, माझी बहीण, माझी माता, तिने आपली आपली शक्ती ओळखून घ्यावी. ती 16 वर्षाची तरुण मुलगी असेल किंवा 80 वर्षाची आपली आजी असेल, सगळ्यांनी आपली आंतरिक शक्ती ओळखून घ्यावी. तुम्हाला हे कळायला हवं, तुम्ही निर्मितीकार तर आहातच, पण तुम्ही या देशाच्या पुढे जाणाऱ्या जडणघडणीत तेवढ्याच महत्वाच्या आहात. तुम्ही निर्मितीकार आहात म्हणूनच डॉक्टर, लॉयर, काय काय तुम्ही जन्माला घालता. तुम्ही आपलं घर बनवता. ते घर बनवून तुम्ही समाजाला पूर्ण ताकद करता. आज कोणी बसलेला नेता जोपर्यंत त्या नारी शक्तीला नमस्कार करत नाही, कोणी जमलेला पुढे जात नाही. आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा 2014ला पहिल्यांदा ते पंतप्रधान झाले, तर त्यांनी काय सांगितलं? मेरी ये सरकार मेरी माता और बहनों को समर्पित है. ही समर्पणाची भावना जनता पार्टीकडून नेहमी जागृत झालेली आहे. त्यामुळे त्या शक्तीला सांगते, तुझ्यासाठी मी आणि माझी पार्टी जागृत आहे, तुझ्यासाठी आम्ही समर्पित आहोत, पण तू जागृत होऊन त्या पार्टीला लक्षात ठेवून हे त्याचा वेळ.
माझे सर्व माता भगिनींच्या वतीनं अनुप अग्रवाल यांचा मी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
भारतीय जनता पार्टी संकल्पना आहे आणि संकल्पना ही अनुभयाच्या रूपाने आपला पूर्णत्वास येत आहे.
आज मोहाडी उपनगर इथं आपले धुळे शहराचे विधानसभेचे प्रमुख माननीय अनुप भैया अग्रवाल यांच्या माध्यमातून मोहाडी उपनगरातील साडी वाटपाचा हा दुसरा कार्यक्रम इथे होत आहे. तरी सर्व आज मोहाडी गावातील महिला, माता या आज सर्व महिला अनुप भैया अग्रवाल तसेच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम होत आहे, तर त्यामध्ये उत्साहामध्ये सामील झाल्या आहेत आणि त्या आशीर्वाद रूपी मत किंवा आशीर्वाद त्या आज आपल्या अनुप भैया अग्रवाल यांना मोहाडीतील जनता ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.